आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांच्या आज तिथीप्रमाणे जयंती. त्या जयंती निमित्त सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या शुभेच्छा देतो. खरं तर या ठिकाणी 15 मार्च 2024 या शासन आदेशाच्या विरुद्ध आणि आपल्या विद्यार्थ्यांना आपल्या शिक्षकांना बेरोजगार करणारा, शिक्षकांना अतिरिक्त करणारा आणि शिक्षकांची नवीन भरती न करणारा हा 15 मार्च 2024 शासन आदेश रद्द व्हावा यासाठी आज आपण महाराष्ट्र राज्यातील सगळ्या जिल्हा परिषद कार्यालयावर, जिल्हाधिकारी कार्यालयावर एकाच दिवशी फक्त एकच मागणी घेऊन आपण आंदोलन करत आहोत. या एकच मागणीच्या आंदोलनाची धग आताच आम्ही त्या ठिकाणी युट्यूब पाहत होतो. राज्याच्या विधानसभेमध्ये सुद्धा आता संच मान्यतेच्या GR वर चर्चा चालू आहे. तुम्ही युट्यूब ओपन करा. संच मान्यतेच्या GR वर आणि आजच्या या शिक्षक समितीच्या आंदोलनावर त्या ठिकाणी चर्चा चालू आहे. म्हणजे आपलं हे जे आंदोलन आहे ते असं आपण जरी म्हणलो, आता बऱ्याच वक्त्यांनी विनंती, बऱ्याच वक्त्यांनी या ठिकाणी भाषण केली की संख्या कमी आहे. मित्रांनो लक्षात घ्या, आज शिवाजी महाराजांची जयंती आहे. मावळे थोडे होते, महाराजांबरोबर मावळे थोडे होते, परंतु त्यांनी स्वराज्य निर्माण केलं आणि या देशाला, या राज्याला एक स्वराज्य निर्माण झालं. त्या पद्धतीने आपण जरी थोडे असलो, आपण पाहिले नागपूर सारख्या ठिकाणी एकच प्रश्न घेऊन जुन्या पेन्शनसाठी आपण नागपूर या ठिकाणी विधिमंडळावर दरवर्षी नागपूरला आपण मोर्चा काढत असतो. म्हणजे रस्त्यावर उतरून न्यायासाठी पालक आणि पालक आणि शिक्षकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन करणारी शिक्षक समिती ही एकमेव संघटना आहे. आपण पाहिलं की आपण सर्वजण या ठिकाणी सकाळपासून उपस्थित आहात. पुणे जिल्हा शिक्षक समितीच्या वतीने आपल्याला आवाज दिला. आपण सर्वांनी सकाळी 6-7 वाजेपासून आपण त्या ठिकाणी प्रवासात राहून आपण या ठिकाणी आलात. पुणे जिल्हा शिक्षक समिती.